नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
बेकायदेशीर देहविक्री विरोधात कारवाई करा. तुळजापूर नगरीत बेकायदेशीर देहविक्रीचा काळा धंदा खुलेआम सुरू असल्याचा गंभीर आरोप नगरसेविका प्रियांका विजय गंगणे यांनी केला आहे. या प्रकारावर तात्काळ कारवाई न झाल्यास महिलांच्या वतीनं आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. तुळजापूर पोलीस स्टेशन हद्दीतील नवीन बसस्थानकाजवळील गोपाळनगर परिसरात अवैध कुंटणखाने व देहविक्री मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आलं. या प्रकारामुळे परिसरातील महिला, महाविद्यालयीन विद्यार्थिनी तसेच देवीच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आल्याचं त्यांनी म्हटलं आहे. नगरसेविका गंगणे यांनी पोलीस अधीक्षक तसेच तुळजापूर पोलीस निरीक्षकांना लेखी तक्रार देत संबंधितांवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. काही टवाळखोर प्रवृत्तीचे पुरुष महिलांशी आक्षेपार्ह भाषा वापरत असल्याने भीतीचे वातावरण निर्माण झाले. पवित्र नगरीत असे प्रकार सुरू राहणे लाजिरवाणं असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. या अवैध धंद्यांना आळा घालण्यासाठी संबंधित लॉज मालकांवर कडक कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. प्रशासनाने तात्काळ पावले उचलली नाहीत तर गोपाळनगर परिसरातील महिलांच्या वतीनं तुळजापूर पोलीस स्टेशनवर लोकशाही मार्गाने तीव्र निषेध मोर्चा काढण्यात येईल, असा इशाराही देण्यात आला आहे. या निवेदनावर प्रियांका गंगणे, सपना जयकुमार पांढरे, सुनीता कावरे, कविता शेंडगे, आरती पांढरे, कमल नागनाथ पांढरे यांच्यासह नागरिक उपस्थित होते. सायंकाळच्या वेळी संबंधित परिसरातील काही लॉजिंग तसेच हम रस्त्यावर हा अवैध प्रकार सुरू असल्याची माहिती शहरवासियांना असल्याचे सांगण्यात येते. अनेक वर्षापासून सुरू असलेल्या या प्रकारामुळे परिसरातील रहिवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत असल्याची भावना व्यक्त होत आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.